बोल रे, ओरड. हां, अजून काय झालं? भूक लागली? ओरड ओरड. काय झालं? भूक लागली? हो हो, भूक लागली तुला? भूक लागली तुला? काय झालं? काय झालं काय? हो, असं पण येतं ओरडता, असं पण ओरडता येतं. बाबा बाबा रे बाबा, बाबा बाबा. बरं नाही, चल चल चल, खायला देते चल. हो चल चल, खायला देते तुला मी, चल. हो हां, गाणं म्हण, गाणं म्हण, गाणं म्हण. ओ काय बोल, काय म्हणतोस? काय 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 झालं? हां, कुठं काय झालं? असं पण होतं बाबा. हां हां, काय काय होतं रे? ओ ओ ओ ओ, बोल, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ, घे. काय म्हणतो? तिकडं का गेला? तिकडं का गेलास? ये इकडं. ओ काय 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 इकडे? तिकडं का गेलास? ये इकडं, ये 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 इकडे, ये इकडे ना मी, ये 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 बाबा ये.